Bye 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 rickshaw, my rickshaw. चल चल चल, बाय.
हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. सो गाईज, आता आपण थोडं फिरायला जात आहोत. सो खूप आनंदाची गोष्ट आहे आणि तुम्हाला तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन यायचा प्रयत्न करत आहोत. सो आपण आता जात आहोत कर्नाटका, डोंबिवली टू कर्नाटका. सो चला, आता आपण तयार आहोत, रिक्षाची वाट बघतोय. रिक्षा आलेली आहे, आपली रिक्षा घरी लावलेली आहे. सो गाईज, खूप मिस करेल मी. नेक्स्ट टाइम तर आपण रिक्षा घेऊन जाणार आहोत, पण सर्वात अगोदर रिक्षा आपण सर्वात अगोदर आपण जाऊयात ट्रेनने. सो चला, हे बघू शकता तुषार, ही छोटीशी मुलगी पण आहे. Bomb blast. So रिक्षा पकडली आपण, चला जाऊयात आता इकडनं डोंबिवली स्टेशनला. गाईज, आता आम्ही आलेले ठाणे स्टेशनला. जस्ट तिकडनं आपण रिक्षा पकडली होती, पकडली रिक्षा, डोंबिवली स्टेशनला गेलो. डोंबिवली स्टेशनवर जस्ट आता आम्ही ठाणे स्टेशनला आलेलो आहे फास्ट ट्रेन पकडून. सो आता 7 नंबर प्लॅटफॉर्म वरती आहोत आम्ही आणि इकडनं आता आम्हाला आमची ट्रेन येणार आहे. सो ट्रेन आहे 3 वाजून 32 मिनिटाची ट्रेन आहे. सो आणखी निघालेली नाही ट्रेन. सो आणखी थांबावं लागेल, बराच वेळ थांबावं लागेल. I think अर्धा तास तरी वेट करावं लागेल, कारण जरा लवकरच आलोय. सो ठीक आहे, आपण अर्धा तास गाडीची वाट बघू शकतो. सो गाईज, आपण जातो कर्नाटकला. मत्स्यगंधा ट्रेनचं नाव आहे. सो त्या ट्रेनने आम्ही जातोय, मत्स्यगंधा ते मुरुडेश्वर. ठीक आहे, आपण आता कर्नाटकाच्या राज्यात जातोय. सो खूप काही तिकडे आपल्याला बघायला भेटणार आहे. सो कंटिन्यू करा, व्हिडिओ पूर्ण बघा. सो हॅलो गाईज, आता जस्ट ट्रेन अनाउन्समेंट चालू आहे. जस्ट ट्रेन येईल आता थोड्या वेळामध्ये. सो आता आम्ही बसू ट्रेन मध्ये. S8 मध्ये आपला रिझर्वेशन आहे. सो आपण आता बघूयात वेट किती वेळ लागेल ट्रेनला. अनाउन्समेंट तर चालू आहे, येईल थोड्या वेळामध्ये ट्रेन. आपण जस्ट बसलेलो ट्रेन मध्ये. So चला, ट्रेन निघालेली आहे. सो आपला पूर्ण पॅकेज बुक केलेलं आहे, हा बघू शकता तुम्ही. विषय असा आहे भावानो, कर्नाटकला जायचं तर ठरलंय, पण भाषाचा प्रॉब्लेम आहे. सध्या आपल्या हिंदीचे वांदे आहे, तर तो मराठी आपण प्रॉपर बोलू शकतो, हिंदीचा प्रॉब्लेम आहे थोडा. आणि कर्नाटकला जायचं असेल तर तिकडची भाषा शिकायची का आहे. सो बघूया आता थोडीफार भाषा शिकवा तिकडची आणि मग बघू आता. एन्जॉय तर करायचं आहे फुल, कारण आपला नवीन प्रोजेक्ट आहे. सो चला. सो हॅलो मंडळी, सध्या आमचा चालू आहे काय, कुठला टाइम जेवायचा? Lunch, dinner. सध्या आमचा लंच टाइम चालू आहे. सो गाईज, पांडा आणि हा सांडा आणि मांडा सोबत आम्ही आता जेवण करत आहोत. सो.
वरती बघू शकता, दिसत असेल कोण गाड्या बिड्या वरती. सो चला आता आपण जेवण करूया मस्त छानपैकी. काय आलं? शिमला मिर्च. अरे यार, इसका चष्मा भूल गई है घर पे लड़की है. सो गाईज, जेवायला काय दिलेलं आहे mummy? Wow, thank you so much mummy. ठेचा, वांग्याची भाजी, परत चपात्या. सो चला आता मस्त जेवण करूया छानपैकी. सध्या ट्रेन खूप प्रवास बरंच पनवेलच्या पण खूप दूर आलेलो सध्या, कारण उद्या आजचा दिवस जाईल पूर्ण, आजचा रात्र जाईल पूर्ण ट्रेन मध्ये. हॅलो गाईस, तुम्ही आता बघू शकता सध्या इकडे खूप आनंद घेतला जातोय. अभंगाचा, कीर्तनाचा खूप आनंद चालू आहे. इकडे बघू शकता तुम्ही, खूप एन्जॉय करत आहेत ट्रेन मध्ये. बघूया एकदा आपले स्टेट काय एन्जॉय करत आहे तो खूप चांगल्या प्रकारे. आता खूप वातावरण रमलेलं आहे.
सांगा ग कुणी ग, सांगा ग कुणी ग.
मुरलीने मारी हका गे, मुरलीने मारी हका, यशोदे तुझा लाडका गे, मुरलीने मारी हका, यशोदे तुझा लाडका गे, मुरलीने मारी हका. आरती राजा लोपले ज्ञान जगे अनंत कोणी अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवक संत मन वेदिला माझा आरती ज्ञान राजा प्रगट गुरु बोले विश्व ब्रह्माच केले राम जनार्दन त्यांनी मस्तक केले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवक संत मन वेदिला माझा आरती ज्ञान राजा.
सो आपण आता करंजाडे या स्टेशनवरती जस्ट पोहोचलेलो आहोत आणि जस्ट आपण आता खूप सारं एन्जॉय केलं. खूप अभंग हरिपाठ असो किंवा काय असो, खूप आनंदाचा तो क्षण आहे तो. आता ट्रेनमध्ये आम्ही एन्जॉय करत आहोत सर्वजण. सो आता तुम्ही बघू शकता ते जस्ट चालूच आहे सर्वांचे, बघू शकता तुम्ही.
जय व्यंकटेशानो
तया सतमती वाढो परे पडो मैत्र जीवांचे
भूता परस्परे पडो दुरितांचे तिमिर जाओ, जो जे वांछिल तो ते लाहो.
प्राणी.
वरी.
ए, पाणी वाडाल, ए पाणी वाडाल, पाणी वाडाल, ए पाणी वाडाल, ए पाणी वाडाल, आला पाणी वाडाल, पाणी वाडाल.
पाणी बॉटल आहे.
नाची दोन, नाची दोन. सदा आपण ज्या गोड मधुर वाणीतून जो आता अभंग काय जे काय असेल, म्हणजे गवळण वगैरे जे काय ऐकलं, ते यांचा सुंदर असा गळा, या गळ्यामधून आपण खूप सारं त्या जे ऐकलेलं आहे गवळण वगैरे, तर यांनी खूप चांगल्या प्रकारे ते त्यांच्या गळ्यातून आपल्याला सर्वांना ऐकवलेलं आहे.
गवळण गवळण गवळण.
यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद. खूप माऊली, जय हरी. ए मामा, चाय देऊ का? ए, चाय चाय चाय, ए, गरम गरम चाय वाला, फक्त चाय एकदा पिऊन तर पहा. एक नंबर चाय, एकदा पिऊन तर पहा.
Happy birthday to you, Shri. Happy birthday to you, Shri.
In add on that, happy birthday
Happy birthday, happy birthday.
चला, भावाचा वाढदिवस सेलिब्रेट झालेला आहे.
Happy birthday.
भाई पार्टी, भाई पार्टी, भाई गोव्याला पार्टी, गोव्याला पार्टी, गोव्याला पार्टी.
आता मस्त छान मध्ये भाऊ आम्हाला गोव्याला घेतोय फिरून. तुम्ही गोव्याला जाऊन पार्टी देणार आहे खूप मोठी. काही गोव्याला पार्टी द्यायला विसरू नको. सो आम्ही आता कॅन्सल केले तिकडे जायचं, सो आम्ही आता गोव्याला जातोय. सो भावाचा बर्थडे सेलिब्रेट करू आणि नंतर त्याच्या एक दिवसानंतर आम्ही.
भाई आता आपण गोव्याला चाललोय, भाऊ पार्टी देतोय, गोव्याला पार्टी भेटणार आहे.
सो गाईज, आता आम्ही वडापाव खायला जातोय. काय झालं तले?
चले.
वडापाव केला होता काका.
एक वडापाव पाच जण खायचं.
केसात गुंता होईल ना.
So hello guys, enjoy the vada pav at Chiplun station.
Chiplun इलो, Chiplun Chiplun, चिपळूणचो कुत्रो,
So guys, oh, चिपळूणचं कुत्रो, चिपळूणचा वडापाव. वडापाव कितीला आहे रे?
50 रुपयाला.
वडापाव कितीला आहे? वडापाव कितीला आहे?
मॅटर करायचा, मॅटर करायचं का?
वडापाव कितीला आहे?
मॅटर करायचं तुला?
वडापाव कितीला आहे सांग तले.
हम्म?
वडापाव कितीला आहे चिपळूणचा?
15 रुपयाला आहे.
15 रुपयाला आहे.
हम्म.
हे 15 रुपयाला वडापाव चिपळूणचा ले. काय चालेल तुला?
चिपळूणचा वडापाव खातले चिपळूणचा.
चिपळूणचा वडापाव काय चालेल?
चिपळूणचा वडापाव खातो. ए.
काय चालेल वडापाव 15 रुपयाला? हे कसा लागते चाले वडापाव?
गरम गरम मस्त आहे.
बघ्या.
कुत्रो.
मस्त चिपळूणचा वडापाव. तो काय चिपळूणचा वडापाव मस्त आहे बोली तले.
भावांनो, चिपळूणचो सोन्यो भेटलोय बघा, सोन्यो.
चिपळूणचा सोनियो, चिपळूणचा सिल्वरू, सिल्वरू
यो चिपळूणचो सोन्या आणि यो यो गोऱ्या, नाही, यो गोन्या.
त्याला बी घे ना.
आणि ह्यो काळो चिपळूणचा.
सो गाईज, आपला स्टेशन आलेला आहे. सो आता आम्ही उतरतोय. चला घेऊया बॅग्स वगैरे. ते चला लवकर, गाडी स्लो झालेली आहे. आता उतरूया. इथे आपला जो स्टॉप आहे तो आलेला आहे मुर्डेश्वर. तो आपण या स्टेशनला आता उतरणार आहोत. तो चला फटाफट.
चलो, और भी बहुत कुछ है आगे. चलो, पहिले उतरते इधर. सो आता गाईज, आता आम्ही उतरलोय स्टेशनला. जस्ट आमची दुसरी सीट होती तिकडे, येत आहे तिकडनं चालत. सो चला, आता इकडनं पुढे जायचा काय प्लॅन आहे बघूयात. सध्या तरी ते उतरलोय आम्ही. ट्रेनला करूयात बाय बाय. चलो, बाय बाय बाय. काय राहिलं तर नाही राहिलं तरी मग परत येईल ट्रेन, परत घेऊ. चलो bye is coming and it was I know about that. हे आगे पत्त्या <clears throat> पत्त्या आ गया. सो चलो, अभी किधर जाने का है? सो चलो गाय. What so guys, स्टेशनच्या बाहेर आणि आता इकडनं पकडायची रिक्षा किंवा काय आता बघूयात. सो इकडे बघू शकता रिक्षा LPG. आता आपण स्टेशनच्या बाहेर निघालोय. आता स्टेशनवरनं जातोय मंदिराकडे, जिकडे आपण जाण्यासाठी आलोय. बघू शकताय आपण कर्नाटकची रिक्षा.